आज रक्षाबंधन. देशभरात रक्षाबंधनाचा पवित्र सण उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची आणि सुखसमृद्धीची प्रार्थना करतात. भाऊही आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. पाचोरा शहरात आज सकाळपासूनच बाजारपेठांमध्ये राखी, भेटवस्तू तसेच गोडधोड खरेदीसाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. अनेक बहिणी लांबवरून प्रवास करून आपल्या भावाकडे पोहोचल्या. काहींनी ऑनलाईन पद्धतीने राखी पाठवल्या, तर काहींनी व्हिडिओ कॉलवर राखी बांधून रक्षाबंधनाचा संदेश समाजात पोहोचवला. पोलीस स्टेशन, वृद्धाश्रम, लष्करी कॅम्प, अनाथ आश्रमांमध्ये राखी बांधून सेवेकऱ्यांचे व शूर जवानांचे आभार मानण्यात आले. रक्षाबंधन म्हणजे केवळ भाऊ बहिणीचा सण नाही, तर तो प्रेम, आपुलकी, जबाबदारी आणि संस्कृतीचा उत्सव आहे. नात्यांना घट्ट बांधणाऱ्या या सणाचे स्वरूप आधुनिक तंत्रज्ञानामुळे बदलले असले तरी त्याची भावनिक आणि सांस्कृतिक मूल्ये अजूनही टिकून आहेत.
नमस्कार, लोकदक्ष न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना माझ्याकडून रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय संस्कृतीत नात्यांना फार महत्त्व दिले गेले आहे. अ, त्यातच सर्वात अ- अतूट नाते म्हणजे भावा बहिणीचे नाते. आजच्या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधते आणि त्याच्या निरोगी आयुष्याची अ, कामना करते. आज हा सण पूर्ण देशभर खूप उत्साहाने साजरा केला जातो. आजच्या दिवशी बहिणी भावाकडे राखी बांधण्यासाठी येतात किंवा भाऊ बहिणीकडे कुठल्याही परिस्थितीत रक्षाबंधनासाठी पोहोचतोच. अ, तर अशा पवित्र सणानिमित्त सर्व अ, बंधू भगिनींना माझ्याकडूनही रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना निरोगी आयुष्य लाभो ही शुभकामना.